कृषीभूषण फेडरेशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते नाशिक येथील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ येथे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषीभूषण महाराष्ट्र एफ पी ओ स्टार्टअप फेडरेशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त कृषी उद्योजकता निर्मिती कार्यशाळा व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता या प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये कृषी उद्योजकता निर्मिती शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना व्यवस्थापन शासकीय योजना या विषयांवर फेडरेशनचे अध्यक्ष भूषण निकम विवेक तांबोळी दीपक पाटील शरदचंद्र लोहकरे यांनी मार्गदर्शन केले तसेच या कार्यक्रमात दुपारच्या सत्रात महाराष्ट्रातील शेतकरी कृषी उद्योजक कृषी विस्तारक यांना महाराष्ट्र भूषण प्रेरणा पुरस्कार वितरण करण्यात आला

मुली पण मिळतील सो त्यासाठी आपण एक काय प्रयत्न करू शकतो तर यासाठी छोटे छोटे काम आम्ही बिझनेस प्लॅन करून देतो कंपन्या तयार करून देतो आणि वेगवेगळ्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या मुलांना चांगल्या पद्धतीने कसं नेता येऊ शकतं त्यासाठी प्रयत्न करतो हे सकाळी आम्ही वेगवेगळ्या विषयावरती चर्चा सुद्धा त्यामध्ये सर हाच होता की बऱ्याचशा कंपन्यांना शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून त्यांना क्षमता विकासावर पूर्ण काम केले जाते हे त्यांनी नमूद केले त्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलांच्या शिक्षण व संगोपनासाठी फेडरेशनतर्फे दोन लाख पंचवीस हजारचा धनादेश मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आला तसेच गरीब व गरजू मुलांच्या शिक्षणासाठी शालेय साहित्य व वा अन्नधान्य वाटप करण्यात आले कृषीभूषण फेडरेशनतर्फे नोंदणीकृत दहा शेतकरी उत्पादक कंपन्यांचे लोगोचे देखील मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले जगातील सर्वात लहान लेखिका आराध्या निकम हिने दिलेल्या बिकमिंग व स्मार्ट स्टुडंट या पुस्तकाच्या पोस्टरचे सुद्धा मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले आज माझ्या पहिल्या पुस्तकाच्या पोस्टरचे प्रकाशन आहे याचा मला खूप आनंद आहे माझ्या पप्पांचे नेहमी रेनिंग प्रोग्राम व पुस्तक प्रकाशन होत असल्यामुळे मला पण पुस्तक, पुस्तक पुस्तक लिहिण्याची इच्छा झाली मी सर्व विद्यार्थ्यांना उपयुक्त होईल असे बिकमिंग अ स्मार्ट स्टुडंट हे पुस्तक लिहिलं आहे हे पुस्तक पाच सेक्शनमध्ये डिवाइड केलेलं आहे सेक्शन वन मेंटल डेव्हलपमेंट ऑफ स्टुडंट्स वीच विद्यार्थ्यांचा मानसिक विकास सेक्शन टू इंटेलक्च्युअल डेव्हलपमेंट ऑफ स्टुडंट वीच विद्यार्थ्यांचा देवर्थन बौद्धिक विकास सेक्शन थ्री फिजिकल डेव्हलपमेंट ऑफ स्टुडंट्स मीन्स विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास सेक्शन फोर बॅलन्स डायट फॉर स्टुडंट्स मीन्स विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास असंतुलित आहार सेक्शन फाय स्टुडंट्स बिहेवियर मीन्स विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांसाठी आचरण हे पुस्तक अगदी नर्सरी टू पोस्ट ग्रॅज्युएशन सर्व विद्यार्थ्यांचे साठी खूप उपयुक्त आहे पुReadLine मध्ये पुस्तक सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी उपलब्ध आहे थँक्यू यावेळी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरु प्राध्यापक संजीव सोनवणे हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सूर्या गुंजाळ प्रकल्प संचालक आत्माचे अभिमन्यू काशिद जयदीप निकम अध्यक्ष भूषण निकम रोहिणी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते आभार प्रदर्शन रोहिणी पाटील यांनी केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली यावेळी महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यातील चाळीस शेतकऱ्यांना सन्मान झाला त्यांची नावे पुढील प्रमाणे आप्पासाहेब डावकर बीड योगेश किटुकले उमेश बगणे दत्तकृपा शेतकरी उत्पादक कंपनी अमरावती गोपाल इंगळे प्रशांत बाविस्कर बुलढाणा ज्योती मुक्तार केशव वाघमारे हिंगोली इंद्रनील पाटील नवनीत पाटील सुरेश पाटील अशोक जाधव मातोश्री इंदुताई शेतकरी उत्पादक कंपनी जळगाव केरबा माने कोल्हापूर मोरेश्वर घोडे योगेश कोकाटे स्वप्नील ठाकरे नागपूर संदीप पवार नारायण मुळाने सुवर्णा काळे निखिल गायकवाड योगेश नेमणार संदीप जाधव विनायक शिंदे नाशिक मनोज वाकळे पालघर ज्ञानेश्वर आवळे शिवाजी बंडकर विकास चव्हाण संदीप सुकरे शरदचंद्र लोहकरे पांडुरंग बरळ पुणे अनिल शिगवण रत्नागिरी विजय पाटील सूर्यकांत पवार संभाजीनगर आनंदराव शिंदे शुभम भोसले दत्तात्रेय राऊत अश्विनी फुटाणे अमोल देवकटे गुणवंत ढोकणे जगन भालेराव रवींद्र गायकवाड वाशिम कृषीभूषण महापू स्टार्टअप फेडरेशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी पुरस्कार वितरण कार्यक्रम आणि कृषी उद्योजकता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमप्रसंगी विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय संजीव सोनवणे सर सूर्या गुंजाळ सर प्रकल्प संचालक काशीद सर तसेच अठरा जिल्ह्यामधून मान्यवर या ठिकाणी पुरस्कारार्थी उपस्थित होते या पुरस्कार सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील निवडक चाळीस शेतकऱ्यांची निवड करण्यात आली होती सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी कृषी उद्योजकता निर्मिती शेतकरी उत्पादक कंपनी याविषयी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती या कार्यशाळेमध्ये देखील शेतकऱ्यांनी व शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालकांनी सहभाग घेतला आणि या ठिकाणी ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचं मी अभिनंदन करतो कृषीभूषण फेडरेशनच्या माध्यमातून कृषी विस्तारामध्ये कृषी उद्योजकता निर्मितीमध्ये काम चालू आहे अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा होतो आहे आणि यामध्ये जर समजा कुणाला मदत लागत असेल तर कृषी भूषण फेडरेशन नक्कीच यासाठी मदत करते धन्यवाद महाराष्ट्र राज्य शेतकरी उत्पादक कंपनीच्या मेळाव्यामध्ये अनेक लोकांना जे पुरस्कार मिळाले त्यांचं मी खास अभिनंदन करतो या माध्यमातून अनेक शेतकरी एकत्रित येऊन त्यांचं नेटवर्किंग मोठ्या प्रमाणावर झालं तर कोण शेतकरी काय करतो कुठल्या भागात करतो याची माहिती इतर शेतकऱ्यांना मिळाली तर याचा उपयोग हो त्याला त्याच्या सुधारणा करण्यासाठी होऊ शकेल आणि या नेटवर्किंगमधून शेतकऱ्यांना एकत्रित येऊन तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा त्याचबरोबर त्या तंत्रज्ञानाचा वापराचं ज्ञान आल्यामुळे शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करता येईल अशी आशा मला वाटते हां कृषीभूषण महाराष्ट्र फेडरेशन हा, हा, हा जो भूषण निकम यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेला गेली अनेक वर्षाचा उपक्रम त्यातलाच पाचव्या वर्षाचा हा पुरस्कार वितरण समारंभ होता महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतीमध्ये अनेक प्रयोग करणारे व कर्तृत्व करणाऱ्या शेतकऱ्यांचा कौतुक समारंभ खरं तर आज पार पाडला अनेक उपक्रम याच्यातून केले दिवसभर त्यांच्यासाठी मार्गदर्शनाचाही उपक्रम येथे पार पडलेला आहे आणि भूषण निकम हे जे शेतकऱ्यांसाठी सातत्यानं पदरमोड करून काम करत आहेत ते खरोखरच कौतुकास्पद आहे शेतीसाठी आधुनिकता बदलणारं वा हवामान वातावरण नवतंत्रज्ञान या सगळ्यांनी शेतकऱ्यांना अवगत करावं या हेतूने हा एक नेटवर्किंग करणं आणि शेतकऱ्यांनी केलेले वेगवेगळे प्रयोग एकमेकाला समजावेत खरं तर यासाठी हा उपक्रम फार महत्त्वाचा आहे तसंच शेतीमध्ये केलेल्या अनेक प्रयोगांचं त्या शेतकऱ्यांचं जे कौतुक आहे ते या पुरस्काराच्या निमित्ताने आज इथे झालेला आहे त्याबद्दल मी भूषण निकम त्यांची जी टीम आहे त्यांचं अभिनंदन करतो धन्यवाद मी कृषी भूषण महाराष्ट्र एपीओ स्टार्टअप फेडरेशन नाशिक आणि आस्था नाशिक यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रातून जे कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलं ज्यांनी अनोखा अनुभव दाखवला ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रगती केली अशा सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ साहेबांनाही धन्यवाद देतो की त्यांनी आज संपूर्ण दिवस आमच्यासाठी घालवला आणि त्यांचा चांगला अनुभव आम्हाला दिला आम्ही त्यांनी केलेल्या मार्गदर्शनावर निश्चित काम करू हा पुरस्कार भविष्यामध्ये आम्हा आमच्या खांद्यावर टाकलेली अधिकची जबाबदारी आहे जे आम्ही आतापर्यंत काम केलं जसं मी सेनेत काम केलं त्याच्यानंतर एकोणावीसमध्ये ऑक्टोंबर एकोणावीसमध्ये मी व्हिरस घेतला महाराष्ट्र शासनाने कारगिल मेडल अनुषंगाने मला जी जमीन अलॉट केली ती खडकाळ जमीन होती आणि त्या जमिनीवर साडेचार हजार तब्बल साडेचार हजार वृक्षांची लागवड केली आणि ते सर्वच्या सर्व वृक्ष सर्व ऑक्शिजन पार्क क्रिएट करतात ते आतापर्यंत भरपूर पुरस्कार तिनी सांगितलं की त्यांनी फळबाग लावला असेल त्यांनी स्टार्टअप फेडरेशनसोबत केले असतील त्यांनी नवीन स्टार्टअप केले असतील पण मला सांगताना अभिमान वाटतो की मी जनतेला प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन देण्याचं काम केलेलं आहे कारण सर्वच्या सर्व वृक्ष हे ऑक्सिजन पार्क क्रिएट करतात धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र प्रथमतः कृषी फेड फेडरेशन चे अध्यक्ष भूषण सर यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो का आज त्यांनी आम्हा आम्हाला भूषण प्रेरणा पुरस्कारांना गौरवलं तर कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा एक दिवसीय कार्यशाळा आणि शेतीत उल्लेखनीय कामगिरी करणारे ए पी ओ असतील शेतकरी असतील शास्त्रज्ञ असतील त्यांना आज या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवलं सरांचं आणि या पूर्ण टीमचं कृषीभूषण फेडरेशन फाउंडेशनचं मी विकास चव्हाण पृषभूषण या पूर्ण ग्रुपचा सरांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्या त्यांनी आम्हाला हा पुरस्कार दिला एवढा मान सन्मान आमचा केला खूप सुंदर नियोजन केलं पुन्हा एकदा सरांचं आणि त्या पूर्ण टीमचं मनपूर्वक धन्यवाद आणि आभार आज ज्या पुरस्कारी मान्यवरांना पुरस्कार मिळालेले आहेत त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि आज माझ्या मुलीच्या पुस्तकाच्या पोस्टरचे पण प्रकाशन झाले आहे त्याचा मला खूप आनंद झालेला आहे त्यामुळे म माझ्यासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे थँक्यू